दर्शक हो, नमस्कार, शुभ सकाळ. आज 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजताची एक आनंदाची बातमी आपल्याला उजनी अपडेटच्या माध्यमातून मिळते आहे. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असलेल्या उजनी धरणानं अखेर आपलं शतक पूर्ण केलं आहे. ही खरं तर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी खरं आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी वरदायिनी असलेलं उजनी धरण आज 100% भरलं असून पुणे, सोलापूर आणि नगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या दृष्टीनं उजनी धरण हे खूप महत्त्वाचं आहे. उजनी धरण 100% भरल्यानं शेतकऱ्यांना एक प्रकारचा दिलासा मिळाला आहे. उजनी धरण 100% भरल्यानं शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. त्याच पद्धतीने उजनी धरणात एकूण पाणीसाठा साठवण क्षमतेच्या 113 TMCपेक्षा जास्त पाणीसाठा झाला आहे. आज सकाळची जर अपडेट आपण पाहिली, सकाळी 6 वाजताची अपडेट आपण पाहिली तर उजनी धरण आज सकाळी 6 वाजता 100.67% इतके भरले असून एकूण पाणीसाठा हा 117.59 TMC झाला असून उपयुक्त पाणीसाठा हा 53.93% झाला असून दौंडची जी आवक आहे ती दौंडची आवक 2821 क्युसेक झाली आहे. आणि उजनी धरणातून सध्या फक्त सिनामाडा, दहीगाव, बोगदा आणि मुख्य कॅनलसाठी विसर्ग सुरू असून भीमा नदीमध्ये जे काही विसर्ग सोडले जात होते ते विसर्ग पूर्णपणे बंद करण्यात आलेत. मात्र आता पावसानं अनेक ठिकाणी हजेरी लावली आहे, त्यामुळं उजनी पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची हजेरी लागली आहे, त्यामुळं दौंडची आवक वाढली. तर मात्र आता जो विसर्ग येणार आहे तो विसर्ग हा पूर्ण नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं खाली सोडून द्यावा लागणार आहे. त्यामुळे आता उजनी धरण भरल्यानंतर उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये किती विसर्ग सोडला जातोय याचीच प्रतीक्षा ही आता सोलापूर जिल्ह्यातील आणि भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांना आहे. ते विसर्ग, ते अपडेट आम्ही तुम्हाला आमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून नक्की पोचू. त्यासाठी तुम्ही आमच्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.